Good morning, good afternoon. आज मी तुमच्याशी बोलणार आहे भावना या विषयावरती, आणि ते सुद्धा अमिताभ बच्चनचं तुम्ही गाणं ऐकलं असेल ना, ए और बी दोनों बातें करते. अमिताभ बच्चन त्या गाण्यातून एक स्टोरी सांगतो आणि ए आणि बी हे त्याचं हे वापरतो, म्हणजे ए अँड बीला सांगतोय, बी एला सांगतोय आणि ते तू गाण्यातून वर्णन करतो. तसंच मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ए आणि बी वापरून. बघा आवडली तर. काय विषय आहे? भावना. म्हणजे बघा, तुम्हाला एखादा पिक्चर बघा की हे निर्माण झाली, इच्छा निर्माण झाली आणि तुम्ही म्हणालात आज नको उद्या बघूया, तर होतं का? नाही होत, कधी कधी होत नाही. तसंच भावनांचं पण आहे. एखादी भावना निर्माण झाली आणि तुम्ही लगेच अंमलात आणली ना तर त्याचा रिझल्ट पण लगेच मिळतो. थोडक्यात सांगतो, आज सकाळी मला माझ्या मित्राची आठवण झाली आणि प्रकर्षाने त्याला भेटावंसं वाटलं. टाळतच राहतो. मग ठरवलं की ना सरप्राईज द्यावं, ह्याला जाऊन डायरेक्ट घरी जाऊन भेटावं. म्हणून मग मी त्याला फोन न करता निघालो. मग टेलिपॅथी कशी असते, तुम्ही एखादी इच्छा जेव्हा निर्माण होते तेव्हा दुसरीकडे पण ती पोचलेली असते. त्या मित्राला पण असं आतून वाटत होतं की आज जरा संदीपला भेटावं, काही गोष्टीची गप्पा माराव्या, त्याच्या कानावर घालाव्या. पण संदीप आता मोकळा असेल का, कुठे ऑर्डरमध्ये नसेल ना, असा विचार करत बसला तो. आणि मी अगदी त्याच्या घरापर्यंत जाऊन पोचलो. तेवढ्यात त्याचा फोन आला, संदीप कुठे आहेस? तर म्हटलं इथेच आहे तुझ्या जवळपास. तो म्हणतो मस्करी नको करू, कुठे आहेस, मोकळा आहेस का? तर मी म्हटलं, तेवढ्यात मी जिने चढून त्याच्या फ्लॅटच्या दरवाजापर्यंत पण पोचलो होतो. म्हटलं इथेच आहे, हम आपके दिल में रहते. म्हणाला तो फिल्मी डायलॉग नको मारू, कुठे आहेस ते सांग. म्हटलं बघ तुझ्या मनाचा दरवाजा उघड, दरवाजा खोलून बघ तुझ्या समोर हजर होतो की नाही. आणि मी बेल वाजवली, दरवाजा उघडला आणि मला बघितल्यावर एवढा तो इमोशनल झाला आणि ये ये बस बस, पटकन मिठी मारली, शेकहँड केलं, बसलो आम्ही दोघे जण. बसलो म्हणजे त्या अर्थाने नव्हे, काही घेऊन बसलो नाही, असंच बसलो. मग त्याने गप्पांना सुरुवात केली. विषय होता त्याची मुलगी आणि ती राहत होती कोल्हापूरला आणि त्याला त्या दिवशी तिची आठवण आली आणि त्याला वाटलं तिला जाऊन भेटावं, बरेच दिवस भेटलो नाही, काय कशी आहे बघावं जाऊन भेटून. और म्हणाला पण जावं की न जावं, ती कामात असेल तर उगाच तिला डिस्टर्ब. ती मेडिकलच्या लास्ट इयरला होती, त्याच्यामुळे तो विचार करत होता की जाऊ की नको जाऊ. मनात तर हुरहुर वाटते की आज ना जावं, निघावं आणि भेटावं. काय करू रे, काय कळत नाही रे. ही मुलं अशी अचानक गेले तर रागावतात सुद्धा, त्यांना काहीतरी अनकम्फर्ट झोन निर्माण होतो. आणि कोणाचा अनकम्फर्ट झोन कधी निर्माण होईल काय सांगता येत नाही रे. म्हटलं तू काय करतोस अशा वेळेला? मी म्हटलं तुझ्यासारखीच अवस्था होते माझी पण, पण मग मी निघतो आणि जातो हल्ली बिंदास, जास्त काय विचार नाही करत. तुला काय वाटतं मी काय करावं? मी म्हटलं बघ, भावना या चिरंजीवी नसतात, अपेक्षा या चिरंजीवी असतात, पण भावना थोड्या वेळाने लोप पावत असते. जसं म्हटलं शरीराचा गुणधर्म आहे, त्याचे आवेग आपण सांभाळले नाही, मग ती लघुशंका असेल किंवा परसाकडे जाणं असेल, असे अनेक आवेग असतात, पण मी दोनच बोलतो इथे व्हिडिओमध्ये. म्हटलं ते आपण नाही वेळेत केले तर कसे, मग युरिन स्टोनचे त्रास होणं, कॉन्स्टिपेशनचा त्रास होणं आणि मग शरीराला रोग जडू लागतात. तसंच म्हटलं भावनांचा कोंडमारा झाला, आपण त्या त्यावेळेला अंमलात नाही आणलं ना की शरीर पण आपलं कोंडमारा होऊन खंगत जातं. म्हटलं जा तू बिंदास, काय नाही, तू आणि तुझी मिसेस निघा. आणि मग चहा पाणी झालं, आणि मिसेसला सांगितलं निघूया आपण. ते निघाले आणि मी निघालो माझ्या घरी. आणि साधारण एक चार तासाने फोन आला मला की अरे संदीप, बरं झालं तुझं ऐकलं ते, अरे यार आम्ही पोचलो तिथे आणि मुली मुलगी आमची वाटच बघत होती. गेल्या गेल्या मिठी मारली तिने आणि नंतर बरंच काही बोलणं झालं, ते नंतर सांगेन सविस्तर. पण तिला पण आतून वाटत होतं रे आम्ही तिथे असावं म्हणून. म्हटलं बघितलं, ह्या असतात भावना, तुम्ही लगेच अंमलात आणल्या, दोघांच्याही इमोशन सांभाळल्या गेल्या. मित्रांनो, हा झाला त्याचा भाग. तर तुम्ही म्हणाले ए आणि बी मध्ये बोलणार होतास ते कुठे गेलं? तर ए आणि बी मध्ये आता सांगतो तुम्हाला. एक आहे ए म्हणजे तो आणि एक आहे बी म्हणजे ती. त्या दिवस होता बी चा वाढदिवस होता आणि दोघेही घरात होते, ए आणि बी. ए ला वाटलं आज हिचा वाढदिवस आहे, मस्तपैकी हिचा गालगुच्चा घ्यावा. पण मग म्हणाला जाऊ दे ना, ती जरा कामात आहे काहीतरी किचनमध्ये, थोड्या वेळाने बाहेर येईल तेव्हा घेऊ गालगुच्चा. आता आपणही जरा काम करतोय ऑफिसचं, हे जरा वर्क फ्रॉम होम, ते आटपावं मग निवांत. थोडा वेळ गेला आणि कशाला तरी किचन मधून बी बाहेर आली आणि कुठच्या तरी गोष्टीवरून त्यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली. झालं, तो वाद विकोपाला गेला आणि तो अख्खा दिवस दोघांचाही खराब गेला. मग मित्रांनो विचार करा, जेव्हा एला वाटलं की बीचा झप्पी घ्यावी आणि बर्थडे विश करावा तिला, तेव्हा जर त्याने केला असता तर तिचाही मूड चेंज झाला असता आणि कदाचित दोघांचाही अख्खा दिवस खूप आनंदात गेला असता. तर हे ए आणि बीच्या बऱ्या बाबतीत बऱ्याच वेळेला होतं. म्हणजे एला वाटतं हे नंतर सगळं नंतर करावं, बीला वाटतं हे सगळं नंतर करावं, आणि दोघांच्याही भावना दोघंही बऱ्याच वेळा व्यक्त करत नाहीत. म्हणजे साठवून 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 मग नंतर त्यांचा कोंडमारा होतो. तुमच्याही बाबतीत असं झालं असेल ना बऱ्याच वेळा, तुम्हाला जेव्हा एखादी गोष्ट करायची वाटते तेव्हा कदाचित तुम्ही ऑफिसमध्ये असता किंवा बी जागेवर नसते, किंवा कधी कधी बी घरी असते, तुम्ही कुठेतरी बाहेर असता आणि तुम्ही त्या भावना अंमलात नाही आणत. आणि मग तुम्हाला कळतं की त्या भावना विरून गेल्या आणि त्या दिवशी भलतंच काहीतरी घडलं. मला वाटतं आयुष्य जगण्यामध्ये भावनांचा रोल खूप महत्वाचा आहे. खास करून त्या त्या त्यावेळी जगणं खूप महत्वाचं आहे. कारण मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे तुम्हाला अनुभव आलाच असेल की भावनांना फार कमी आयुष्य असतं. आता तयार होते, परत थोड्या वेळाने विरून जाते. चिरंजीवी नसतात त्या. प्रेम चिरंजीवी असतं, पण प्रेमाची भावना चिरंजीवी नसते. एकमेकांना समजून घेणं, भेटणं, चर्चा करणं, मजा करणं, या सगळ्या भावना आहेत ना, या चिरंजीवी नसतात. त्या त्याच वेळेला तुम्ही अंमलात आणल्या तो दिवस छान जातो. असा अनुभव तुम्ही पण घेतला असेल.
तर ह्याच्या पुढे बघा, विचार करा, भावनांचा आदर करा. जमलं तर त्या त्या अंमलात आणा असं मला वाटलं, तुमच्या समोर मांडलं. Thank you, bye bye.